श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे संकष्टी चतुर्थी, उद्या आहे शनिवार आणि उद्या आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी हे जे व्रत असतं तर ते गणपती गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्याचं व्रत असतं. गणपती बाप्पा हे सर्वांचे लाडके दैवत मानले जातात. सर्वांना गणपती बाप्पा हे खूप प्रिय असतात. तर याच गणपती बाप्पांची उद्या संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थीमध्ये आपल्याला अनेक गोष्टी करायच्या असतात, जेणेकरून आपल्या जीवनातील जो काही त्रास आहे तर तो दूर होईल आणि त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची आणि आपल्या पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. कारण काय होतं ना, हे जे दोष असतात हे दोष आपल्या घरामध्ये असतात आणि या दोषांचा परिणाम हा आपल्या स्वतःवरती होतो आणि त्याचबरोबर आपल्या घरावरती सुद्धा होत असतो. आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जाते, आपलं कष्टच संपत नाही, आपलं दारिद्र्यच संपत नाही. खूप कष्ट करून सुद्धा आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही, कारण कुठेतरी आपलं नशीब कुठे झोपलेलं आहे. तर ते नशीब जर आपल्याला जागं करायचं असेल तर ह्या ज्या काही विशिष्ट तिथी असतात या तिथींना आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत तर ते करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये जे नाही आहे तर ते सुद्धा आपल्याला मिळेल. म्हणजेच काय, आपल्या नशिबात सुद्धा त्या गोष्टी नाही तर त्यासुद्धा गोष्टी आपल्याला मिळेल. तर त्यामुळेच आजचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. मीठ जे असतं तुम्हाला माहिती आहे, मिठाचा प्रभाव किंवा मिठाचे उपयोग जे असतात तर ते खूप लवकर प्रभावी आणि यशस्वी ठरत असतात. कारण बघा, ज्यावेळेस आपण मीठ आपल्या भाजीमध्ये वापरत नाही तर त्यावेळेस सर्व भाज्या ज्या असतात तर त्या अळणी होत असतात. इतकं मिठाचं महत्त्व हे आपल्या जीवनामध्ये आहे. तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये हे मिठाचं महत्त्व आणि हे मिठाचे उपयोग कधीच फेल जात नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. तर याच मिठाचा आपल्याला उद्या उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला जमलंच तर तुम्ही संध्याकाळी करा किंवा जमलंच तर सकाळी करा. तुमची इच्छा, तुम्हाला ज्या टायमिंगमध्ये वेळ असेल तर त्या टायमिंगमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तो तो करू शकता. कारण संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांच्या आता प्रत्येक घरामध्ये चतुर्थीचं व्रत केलं जातंच, पण तुम्ही उपवास करत असाल किंवा नसल करत तरीही तुम्ही हा उपाय करा, गणपती बाप्पा प्रसन्न होतील. आता तुम्हाला उद्या काही गोष्टी करायच्या आहेत, त्यामध्ये उद्या गणपती बाप्पांवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला पाण्याचा आणि दुधाचा वापर करायचा आहे किंवा फक्त पाण्याने केला तरीही चालेल. आणि हे जे तीर्थ तयार होतं तर ते तीर्थ आपल्याला मुलांना प्यायला द्यायचं आहे. याने मुलांच्या जीवनामध्ये, मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होत असते.
आता ह्या गोष्टी आपण करणारच आहोत आणि ह्या मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे की उद्या आपल्याला काय काय करायचं आहे. त्यानंतर बघा, उद्या संकष्टी चतुर्थीला आपल्याला मिठाचा काय उपयोग करायचा आहे तर ते बघूया. तर तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. हे जे मीठ तुम्ही घेणार आहात तर ते खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ घेतल्यानंतर थोडासा कापूर घ्यायचा आहे. कापूर तुमच्याकडे जो कापूर असेल तर तो घ्या, तुम्ही भीमसेल घ्या किंवा साधा घ्या. आणि त्याच्याबरोबर एक वस्तू आपल्याला लागणार आहे ती म्हणजे काळे उडीद. काळे उडीदची डाळ आपल्याला इथे वापरायची नाही आहे. अख्खे सगट जे काळे उडीद असतात तर ते काळे उडीद आपल्याला घ्यायचे आहेत. या दोन वस्तू म्हणजे मीठ आणि काळे उडीद त्या कापूरबरोबर आपल्याला ठेवायचे आहे. देवघरासमोरच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. पूर्ण संपूर्ण तुमची देवपूजा झाल्यानंतर तुमचे जे काही मंत्र स्तोत्र असतील ते त्यांचं पठण झाल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. देवघरासमोर बसायचा आहे आणि त्यानंतर हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ह्या ज्या वस्तू आपण घेतलेल्या आहेत तर त्या कापूरमध्ये प्रज्वलित कापूरमध्ये आपल्याला टाकायच्या आहेत आणि जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा आपल्याला जप करत राहायचा आहे. त्यानंतर आता हे मीठ आहे तर ते गरम झाल्यामुळे उडण्याची शक्यता असते, तर त्यामुळे सांभाळून आपल्याला व्यवस्थितपणे लक्ष देऊन ते मीठ आपल्या अंगावरती उडणार नाही एवढा अंतर ठेवून तुम्हाला बसायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या या मंत्राचं पठण करत राहायचं आहे. ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः म्हणजेच काय, माझ्या जीवनातील जे विघ्न आहे तर गणपती बाप्पा तुम्ही या कापूरमध्ये या मिठामध्ये समाविष्ट करून नष्ट करून टाका, अशा प्रकारची भावना आपल्याला ठेवायची असते. आणि हा जो मिठाचा उपयोग असतो तर तो आपल्याला करायचा असतो. काळे उडीद कशासाठी, तर जी काही नकारात्मक शक्ती असते तर ती त्या काळे उडीदमध्ये खूप पटकन शोषण्याची क्षमता असते, तर त्यामुळे ते काळे उडीद आपण घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने मिठासोबत आपल्याला काळे उडीदचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा खूप खूप फायदा होईल की आपल्या घरातील जे काही दोष आहेत तर ते दूर होतील. आणि त्यानंतर जळालेले जे साहित्य आहे तर ते तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही टाका, फक्त कचऱ्यामध्ये टाकू नका, कारण काय होतं आपण त्यावरती सेवा केलेली असते त्यामुळे ते कचऱ्यात टाकणे आपल्याला योग्य नसते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा खूप फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.